तुम्ही किती वेळा अपयशी झाला असाल दहावी मध्ये कॉलेज मध्ये नोकरीच्या इंटरव्ह्यू एखाद्या नात्यात कधी एखादा स्वप्न भंग असेल कधी वाटलं असेल बस आता नाही जमणार मग ही गोष्ट खास तुमच्यासाठीच आहे आपण अपयशाला नेहमी शेवट मानतो पण खर तर अपयश म्हणजे सुरुवात असते नव्या शिकवणीची नव्या वाटीची थॉमस एडिसन ला दहा हजार वेळा अपयश आला पण एकदा बल्ब लागला यश एका प्रयत्नाने नाहीयेत सातत्यानं येत अपयश येत म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात तेच तर यशाचं पहिलं पाऊल आहे हो जेव्हा अपयश येतं की नाही काही जण खचून जातात रडतात स्वतःला दोष देतात आणि काही जण शून्याच सुरुवात करतात याच कारण वेगळं नाही विचार वेगळे असतात दृष्टिकोन वेगळा असतो एकाच परिस्थितीत एक जण हार मानतो आणि दुसरा तेच अपयश पाहिर बनवतो आणि पुढे जातो अपयश हे शिक्षक आहे हो हे आपल्याला सांगत कि कुठे कमी पडलो काय सुधारायचं तुम्ही किती वेळा पडता हे महत्वाचं नाही तुम्ही किती वेळा उठता हाच खरा यशाचा मापदंड आहे थेट मिळत नाही हो ते अपयशाच्या मार्गातूनच येत आज तुम्ही अपयशी वाटत असाल पण उद्या तुम्ही यशस्वी व्हाल जर आज तुम्ही आर मानली नाहीत तर आन विश्वास ठेवायचा प्रत्येक अपयश तुमचं भविष्य घडवतय आज तुम्ही रडाल पण उद्या तुमचं यश सगळ्यांना प्रेरणा देईल आणि म्हणूनच अपयश आलं तर घाबरू नका त्याला सामोरे जा त्याच्याकडून शिका आणि पुढे उभे राहा यश त्यांच्या दाराशी जात जे घाबरत नाही तर त्याला स्वीकारून पुढे जात अपयश म्हणजे यशाचा थांबा नाही हो तो फक्त यशाकडे जाणारा एक उबड खावड रस्ता आणि हो शेवटी चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करा की लाईक करा आणि शेअर करा आणि जे अपयशामध्ये खचून गेलेले आहेत त्यांच्याशी पण हे शेअर करा धन्यवाद